गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन, तसेच दरबारातील उपस्थित भाविक सेवेकरी बंधू भगिनींना विनम्र अभिवादन. आज आपल्या स्वामी पुण्यतिथी निमित्तच्या गुरुचरित्र सप्ताहाचा पाचवा दिवस आहे. तर गुरुचरित्र म्हणजे एक प्रकारचं एनर्जी, आपण म्हणू की एक भव्य दिव्य चमत्कार या सप्ताह काळामध्ये आपल्याला वेगवेगळी अनुभूती आणि अनुभव येत असतात. वेदतुल्य ग्रंथाचं आपण पठण करत आहोत आणि जेव्हा सर्व मानवी प्रयत्न थकतात त्यावेळेस गुरुचरित्र वाचनाची सेवा दिली जाते. कारण गुरुचरित्र आपण जेव्हा पारायण करतो तर त्यावेळेस आपण मुळातच गुरुचरित्र पारायण करणारा व्यक्ती खूप भाग्यवान असतो.
थोडासा
कारण गुरुचरित्र पारायण करण्यासाठी पण पूर्वकर्म असावं लागतं. बघा, बरेच सेवेकरी बरेच आपल्या आजूबाजूला आपल्याला म्हणतात आम्हाला खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायणाला बसायची, आम्हाला खूप वाटतं मनातून, आमच्या घरातील अमुक व्यक्तीने बसावं, आम्ही बसावं, पण ते बसू शकत नाही. कारण जोपर्यंत आपली इच्छा होऊन परब्रह्माचा आशीर्वाद प्राप्त होत नाही तोपर्यंत आपण गुरुचरित्र पारायणाला बसू शकत नाही. पण दुसरी गोष्ट अशी आहे, क्रोध, लोभ, मोहामध्ये मत्सर, मी ह्या कामासाठी केलंय, अमुक कामासाठी संकल्पयुक्त आपण करत असतो, महाराज त्याच्यासाठी बसलेले आहे.
तिथे ड्रॉवरमध्ये चावी बघ ना.
परंतु दुसऱ्या कोणीतरी सेवेकऱ्यांनी सांगितलं मला असा असा अनुभव आला, मला तसा दृष्टांत झाला, मला असं दिसलं, मग मला दिसलं पाहिजे, हा हट्ट असंच मुळात चुकीचा आहे. कारण प्रत्येक व्यक्ती जन्माला येताना पाप पुण्याचं गाठोडं सोबत घेऊन येत असतात. आपल्या आपल्या काही हे मधले थोडेसे देवाचं नाव घेत नाही, पण तिचं इतकं चांगलं आहे, मुलं चांगले, नवरा चांगला, घर चांगलं, सगळं चांगलं. पण आपण जर स्वामी चरित्रामध्ये पाहिलं की तेरावा अध्याय सुंदराबाईचा आपण पाहिला की सुंदराबाईचा इतका अधिकार होता की महाराजांचं कोणाचा नैवेद्य महाराज खाणार ते त्या ठरवत होत्या. पण कुठपर्यंत, जोपर्यंत पुण्याचं पारडं जड आहे तोपर्यंत. आपल्याही बाबतीमध्ये आजूबाजूला असंच होतं की आपली एखादी मैत्रीण आपल्याला वाटते मी केंद्रात जाते, किंवा आपल्याला आजूबाजूला सांगतात तुम्ही केंद्रात जाता, एवढी सेवा करता, सप्ताह काळामध्ये वेगवेगळ्या यागांमध्ये भाग घेता, खूप करता, मग तुमच्या बरोबर असं का होतं? किंवा काही जणी अशाच ज्यांना यायचंच नाही केंद्रामध्ये आणि तुम्ही आलेलं ज्यांना पावत नाही, ती केंद्रात जाती, तिच्या सुनाचं आहे व्यवस्थित, तिच्या मुलीचं जमलंय का लग्न, तिच्या घरातलं आहे का व्यवस्थित. कारण महाराज त्यांना बोलवत नाही, पण ती बुद्धी त्यांच्याकडून तसे कर्म करून घेतात ते. कारण आपण जर पाहिलं महाभारतामध्ये दुर्योधनाला जेव्हा विचारतात की तू हे असे कर्म का, तर दुर्योधनाचं काय एक वाक्य येतं की मला कळतंय मी चुकीचे कर्म करतो, पण माझ्यामध्ये एक अशी कळसूत्री बाहुली बसलेली आहे की ती मला चांगलं कर्म करूनच देत नाही. असेच आपल्या आजूबाजूला असतात की जे आपल्याला निगेटिव्ह करायला टपलेले असतात. तर त्यावेळेस आपल्याला जेव्हा आपली मैत्रीण खूप सुखी वाटते, तिचं घर चांगलं, मुलगा चांगला, नवरा चांगला, त्यावेळेस तिच्या आतून काहीतरी न दिसणारं दुःख असतं, लक्षात घ्या. आणि पूर्व पुण्यानुसार तिच्या पुण्यानुसार ती आपल्याला सुखी दिसती. पण मुळातच आपण सेवेकरी झालो यातच आपलं खूप मोठं पुण्य आहे. कारण या दरबारात येणं बसणं हे खूप पुण्य पूर्व पुण्य असल्याशिवाय घडू शकत नाही. आज जर पाहिलं की आपण तळेगावमध्ये खूप मोठी लोकसंख्या असून इतकेच लोक का इथे दरबारात आरतीला, किंवा इतकेच लोक, साडेचारशेच लोक पारायणाला का बसू शकले? म्हणजेच आपली दोरी श्री स्वामी समर्थ महाराजांनी परब्रह्माने हातात घेतलेली आयुष्याची. आपले सुखदुःख ते पाहणारे, पण आपलं समर्पण इतकं पाहिजे की जे झालं माझ्याबरोबर ते महाराजांनी केलं. इतकं जेव्हा आपलं समर्पण येतं त्यावेळेस आपल्याला दुःखाची भावना येत नाही. आणि आपल्या जर अति अपेक्षा असेल तर दुःखाचं मूळच अपेक्षा आहे की मी एक दोन चार आरत्या काय केल्या, मी महाराजांवर अधिकार गाजवू लागते की माझं असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, आणि आपली मोठी मोठी मागणीची यादी तयार होती. तर बघा, महाराज आपल्याला मार्गदर्शक गुरु म्हणून बसलेले आहे, पण महाराजांना येऊन आपल्याला विनंती करायची नारळ खडी साखर ठेवून, आज्ञा नाही करायची. परब्रह्माला आपण आज्ञा नाही करू शकत, विनंती करू शकतो. तुमचे कितीही मोठे काम असू द्या, कोटीचे काम असू द्या, पण जेव्हा आपण नारळ खडी साखर ठेवतो आणि विनंती करतो त्यावेळेस आपला प्रश्न आपला राहत नाही, महाराजांचा होत असतो आणि महाराज त्याप्रमाणे कौल देत असतात. पण आपल्या मानवी बुद्धीला ते पटत नाही. आपल्याला वाटतं असं व्हावं, ते तसं होतं, मग आपण नाराज होतो. मग आपण लगेच चार पाच आरतीला आलो का लगेच जाईल, काही उपयोग नाही केंद्रात जाऊन, आता जायलाच नको, सातत्य राहत नाही. अशीच एक मी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला आज, सोप्या पद्धतीचं मार्गदर्शन असणार आहे. लांबलचक कर्मकांड, त्याच्यावर सेवेचं महत्व लक्षात घ्या. आणि जर आपल्याकडे ते ऍप नसेल, कारण परमपूज्य गुरुमाऊली सांगतात महिन्याला दोन तरी सेवेकरी घडवा. मग आम्हाला हा प्रश्न येतो की आम्ही खूप प्रयत्न करतो किंवा आम्हाला वाटतं पण सेवेत लोक येत नाही. हा काही चमत्कार नाहीये, ही काही जादूची कांडी नाहीये. आपल्या आजूबाजूला कोणतरी आपल्याला निगेटिव्ह काहीतरी सांगत असतं, माझ्या घरात असं आहे, सून ऐकत नाही, घरात एकोपा नाही, पैसा अडका टिकत नाही, आजार पण काही कमीच होत नाही, दवाखान्यात पैसा जातो. मग आपण साधं एवढंच म्हणू शकतो, आमच्या केंद्रामध्ये आरतीला येऊन बघा ना ताई काय होतंय. तुम्ही अकरा वेळा श्री स्वामी समर्थ नाव तर घ्या ना, काय होतंय बघा. कारण आपण जेव्हा असं बोलत असतो ना त्यावेळेस महाराज त्यांचे सूत्र हाती घेत असतात. आणि बघा, केंद्रात आणूपर्यंतच आपलं काम आहे, आपण महाराज व्हायचं नाही. काही जण थोडी सेवा झाली, जुने सेवेकरी झाले, खरंच स्वतःला स्वामी समजायला लागतात. ही चूक कधीच करायची नाही, महाराजांना कधीच आवडत नाही ते. जुने नवे असा कुठलाच भेद नसतो. काही वर्षानुवर्ष सेवा करून त्यांना अनुभव येणार नाही, काहींना दोन तीन आरतीमध्ये अनुभव येणार. कोणाची सेवा कशी सांगू शकत नाही. कदाचित कोणाला वाटेल मी दरबारातली सेवा करते, मी खूप श्रेष्ठ सेवेकरी झाले, चप्पल स्टँड समजणारा कनि सांभाळणारा कनिष्ठ असत नाही, ती पण सेवा तितकीच महत्वाची असते. महाराजांचं सगळ्यात शेवटी बसलेल्या व्यक्तीवर लक्ष असतं, लक्षात घ्या. त्यामुळे आजपासून ते डोक्यातून काढून टाकायचे. तर डिजिटल सेवा जर आपण सांगितली, पेपरलेस सेवा जर आपण सांगितली, सगळीकडे ए आय आलेले आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, सगळीकडे स्मार्ट वर्क झालंय. सेवेच्या बाबतीतही आपण स्मार्ट वर्क करायचंय. आपण त्या ताईंना जर आणलं इथपर्यंत, पाय धुवून आल्यानंतर महाराज ठरवतात मडकं कच्चं आहे, पक्का आहे, मार मार्गात ठेवायचं नाही ठेवायचं. पण आपण इतकं अवघड करून सांगतो, ताई आरतीला आलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप झालाच पाहिजे, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत वाचलेच पाहिजे. म्हणजे पहिलीतल्या विद्यार्थ्याला चौथीचा अभ्यास देतो आपण, आणि मग ते पहिलीत पण शाळेत यायला कानकूस करतात, नकोच ती शाळाच नको. मग ते पळवाट काय सांगतात माहिती का, आमचं मन इतकं साफ आहे ना, आम्हाला देवधर्म करायची गरज नाही, आम्हाला केंद्रात मंदिरात जायची गरज नाही, आपण सगळे बसलेले पापी आहे भाऊ.
म्हणजे हा प्रश्न, आमचं घर, आमचे लेकरं बाळ, नातवंड हेच आमचं देव, हेच आमचं परमेश्वर. ठीक आहे, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं आधी प्रपंच करावा नेटका, पण याचा अर्थ परमार्थच करू नये का? किंवा काही तर इतकं भारी उत्तर देतात, तू काय म्हातारी झाली का, कशाला एवढं देवधर्म करायचं, पाहता येईल नंतर. गुरुचरित्रात आपण वाचलंय, अध्यात्म कधी करायचं, जोपर्यंत आपले अवयव धडधाकट आहे तोपर्यंत. होतं उलट, जेव्हा तुम्हाला इच्छा होती, गुडघे साथ देत नाही, बसू शकत नाही, मग त्यावेळेस कधी घरामधलं वातावरण खराब झालेलं असतं, घरच्यांना बोजा वाटतो आपण, मग आता घरामध्ये खूप वैताग आला, चला मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, मग तोपर्यंत चांगले दिवस निघून गेलेले असतात. कारण शेजारची मैत्रीण म्हणून थकलेली असते, चल आरतीला, चल आरतीला. आपण बहाणे सांगत असतो, बाई पोराचं लग्न करायचंय, मग आता सून आली, मग ती सूनच नवीन आहे, पोरगी बाळंतपणाला आली, आता नातवंडांना शाळेत सोडायचं, हे चक्र चालूच राहणार आहे. पण आपल्या प्रायोरिटी आपण सेट केल्या पाहिजे की माझ्या आयुष्यामध्ये चोवीस तासातले बारा तास माझे झोपण्यात जातात, बारा तासामध्ये मी कर्म करणार, म्हणजे आपल्या उपजीविकेचा असेल, कुटुंबाचा असेल, आपल्या नातेवाईकांचा असेल, मी अध्यात्माला जर अर्धा तास देऊ शकत नाही त्या बारा तासातला, मग माझ्यावर वाईट वेळ आल्यानंतर मी का आशा करावी स्वामींनी मला वाचवावं, मी का आशा करावी सांगा? कारण टेक अँड गिव्ह पॉलिसी, जेव्हा तुम्हाला चांगले दिवस होते तेव्हा तुम्हाला केंद्राकडे फिरकावंच वाटलं नाही, कारण तेव्हा तुम्हाला वाटायचं माझं सगळं चांगलं आहे. आणि आता सगळ्यात म्हणजे जर तुम्ही पाहिलं असेल, एक इंस्टाग्राम बरेच जण वापरतात, फेसबुक, तर रीलला इतकं घाबरून सोडलेलं आहे मागच्या महिन्यामध्ये, एकोणतीस मार्च नंतर सगळे ग्रह बदलणार आहे, एका राशीत पाच ग्रह येणार आहे, सगळ्यांचं एकदम खराब खराब होणार आहे. मग तिथून पुढे काहींनी मंदिरात जायला सुरुवात केली, हनुमान मंदिर, शनी मारुती मंदिर, मग काही केंद्रात यायला लागले, काही गणपतीच्या मंदिरात जायला लागले. कारण आपण ऐकतो तर फक्त सोशल मीडियाचा ऐकतो, आपण आपल्या आजूबाजूच्या रक्ताच्या माणसांचं ऐकत नाही, जवळच्या माणसांचं ऐकत नाही. मग रील पाहून गर्भगळीत होतो आपण, अरे तीन राशींना साडेसाती चालू आहे, मीन, मेष, कुंभ, मग माझी त्याच्यापैकी एक आहे, मग आता मला काहीतरी वाईट होण्यापेक्षा चला आता केंद्रात जाऊ आपण, कितपत योग्य वाटतं बरं आहे. मी सांगते, जे सेवेकरी, जे कोणी स्वतःला सेवेकरी मानतात, जे कोणी नित्य सेवा करतात, आरतीला दिवसभरातले एक तरी आरतीला हजेरी लावतात, त्यांचं कुठलेच ग्रह वाईट असू शकत नाही, असले तर काहीच वाईट होऊ शकत नाही. फक्त तुम्ही म्हणणार तसं घडणार नाही. देहाचे कर्माचे भोग कुणाला चुकलेले नाही, आपणही त्याला अपवाद नाही, परंतु त्याची तीव्रता महाराज कमी करत असतात. आपल्याला त्रास होणारा कमी होत असतो. दोन वर्ष होणारा त्रास एक वर्ष होईल, चार वर्ष होणारा त्रास दोन वर्ष होईल, आणि ते सहन करण्याची ताकद आपल्याला महाराज देत असतात. म्हणून सगळ्यांनी पहिले हे लक्षात घ्यायचंय की नाही मी केंद्रात गेले माझं सगळं सरळ. तुम्ही सांगा, सरळ लाईन आल्यावर माणूस जिवंत असतो का? ईसीजी कसा असतो? असा असतो ना.
खालीवर असतो ना, मग आपल्या पण आयुष्यात होणार ना सुख दुःख. बघा, अकबराला एक एक वेळेस अकबराने बिरबलाला विचारलं होतं की असं एक वाक्य सांग की ज्याने माणूस दुःखात पण आनंद राहील आणि आनंदात पण दुःखी नाही राहणार. म्हणजे ते वाक्य एक असं होतं की ये वक्त भी निकल जाएगा. दुःख पण जास्त वेळ नसतं, आनंद पण तुमचा सारखाच आनंद राहणार नाही, कारण मनुष्य स्वभाव आहे आपला. तर लक्षात घ्यायचंय, कन्सिस्टन्सी, सातत्य ठेवायचंय सेवेला. की आज केंद्रात आलं, अकरा माळी जप पण केल्या, खूप छान वाचलंय सगळं, काल भैराष्टक सगळं झालं, दोन दिवस झाले मला यावंच वाटत नाहीये, मी परवा किती सेवा केली, असं पण येतं. तेव्हा काही जणी खूप इच्छा करतात मनामध्ये, मला अपॉइंटमेंट घेणार, मग ते आपल्याला पहिलं तर घाबरवणार, तुमचे ग्रह किती वाईट आहे, तुमच्या पत्रिकेमध्ये किती बेकार दोष आहे, मंगळ दोष, कालसर्प दोष, युती झालेली पापग्रहांची, मग आम्ही गर्भगळीत होणार, मग ते आपल्याला शांती बिंती सांगणार, काहीतरी यंत्र देणार, मग ते विकत आणलेलं आपण घरी लावून देणार, मग आपल्याला पॉझिटिव्ह वाटणार. पण इथं फ्रीचं महत्व नाही, कारण फ्रीमध्ये सगळी सेवा भेटती. आजपासून सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय की जसं मी सांगितलं, कुठलेच ग्रह आपले वाईट होऊ शकत नाही. जो सेवेकरी नित्य सेवा करतो त्याला कधीच प्रश्न उत्तरांच्या रांगेत बसायची गरज पडणार नाही. आता समोर एक हे बघा, मान अपमान होतो म्हणून केंद्रात येणं बंद करतात बरेच जण. आपण सतरावा अध्याय स्वामी सुतांचा पाहिलेला आहे सगळ्यांनी. सुत म्हणजे मुलगा, पण स्वामी सुतांचा आणि महाराजांचं इतकं प्रेम होतं, पण स्वामी सुतांचा अपमान झाल्यामुळे त्यांनी महाराजांकडे येणं जाणं बंद केल्याने साक्षात महाराजांना दिसतंय काळ आलेला आहे, म्हणजे स्वामी सुतांचा अंत जवळ आला. महाराज बोलवायचा प्रयत्न करत होते, पण म्हणतात की इगो, अहंकार कधी कधी आपला देवापेक्षा मोठा होऊन जातो, त्याच्यात आपलं नुकसान होतं. सेवेकरी जो असतो तो नम्र असला पाहिजे, कारण तुम्हाला माहिती आहे जेव्हा विहिरीमध्ये पण आपण बादली टाकतो पाणी भरायला, तर ती बादली झुकल्याशिवाय पाण्याने भरू शकत नाही. तसंच अध्यात्माचं असतं, आपण जोपर्यंत नम्र होत नाही तोपर्यंत आपल्याकडे आध्यात्मिक ताकद येत नाही. तर असो गुरुचरित्र सप्ताह काळामध्ये सात दिवसामध्ये काही ना काही अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. कधी दिसते कधी दिसत नाही आपल्याला, त्यानंतरही आपल्याला अनुभव येत असतात. ह्या सप्त्याला ज्यांना जमलं नाही त्यांनी नक्कीच दत्त जयंतीच्या सप्ताहाला बसायचंय, कारण आपल्याला वर्षभरामध्ये दोन सप्ताह असतात, कारण सहा महिन्यामध्ये आपल्याकडून चूक बरोबर काही गोष्टी कळत नकळत घडलेल्या असतात. त्यासाठी आपल्याला आपली सेवा उजळून निघण्यासाठी हा सप्ताह असतो. सामुदायिक सेवेमध्ये जास्त सहभाग घ्यायचा असतो. सप्ताह काळामध्ये काही सेवेकरी येतात, पहाटेचं वाचून जातात, परत फिरकत नाही केंद्रात, डायरेक्ट समाप्तीच्या दिवशी येतात. तर ही स्वतःपुरती सेवा होती. आपण सामुदायिक सेवेमध्ये जेव्हा सहभाग घेतो तर ती केंद्राची सेवा होत असते. केंद्रासाठी आपण झटलं पाहिजे, पुन्हा फुलांची पाकळी अन्नदानासाठी दिलं पाहिजे, कारण आपण कमाई जो करतो त्याच्यातला कमीत कमी सात ते आठ टक्के दानामध्ये खर्च झाला पाहिजे, म्हणजे दवाखान्यात पैसा जात नाही. लक्षात घ्या, परंतु आता प्रसाद असेल आपल्या शेवटच्या दिवशी कुणी बळजबरी करणार नाही, पण फुल ना फुलाची पाकळी. मग कुणी मला बोलाल का मी पन्नासच रुपये दिले, वीसच दिले, शंभर दिले, काही वाटू द्यायचं नाही. तेवढे तुम्हाला देण्याची प्रवृत्ती पाहिजे. कारण धनाढ्य लोक असतात पण त्यांना देण्याची प्रवृत्ती होत नसते, लक्षात घ्या. देण्याची प्रवृत्ती जेव्हा आपल्याकडे असते तेव्हा महाराज त्याच्या कित्येक पटीने आपल्याला देत असतात आणि आपल्या दवाखान्यावर खर्च होत नाही, लक्षात घ्या. कारण दवाखान्यात आपण मागं ते, पण इथं अन्नदानाला जर दिलं तर एखादा आयटम चांगला होईल, अजून अजून सगळ्यांच्या मुखी लागल. तर हे ध्यानात ठेवायचं. कारण भंडाऱ्याचं जेवण जेव्हा आपण जेवतो ना, कधीच ते फ्रीमध्ये जेवायचं नसतं. जरी आपलं महाराजांचं केंद्राचं असेल, केंद्र चालवताना कोणी एक धनाढ्य केंद्र चालवत नाही, लक्षात घ्या. सगळे मिळून हे केंद्र चालत असतं. आणि दुसरी आणि महत्वाची गोष्ट की मार्गामधील मुद्रण साहित्य सगळ्यांच्या घरी असावं. बऱ्याच वेळा सप्ताह आला तर गुरुचरित्र ग्रंथ नसतो, आदल्या दिवशी इकडे तिकडे फोन करणं चालू होतं. काही जण तर डायरेक्ट असं म्हणतात ते गुरुचरित्र घरात ठेवायला भीती वाटते, खूप जपावं लागतं त्याला, म्हणजे पावित्र्य खूप जपावं लागतं. आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या असलंच पाहिजे. गुरु श्री गुरुदेव दत्त म्हणजे दत्ताच्या अवतारा अवतारामध्ये कुठलीही बाह्य बाधा होत नाही, आपल्या घरामध्ये कुठल्याही वाईट शक्ती असू शकत नाही. आपल्या घरामध्ये आपल्या महत्वाच्या पोथ्या, आपली नित्यसेवा, बाकीच्या गोष्टी असल्याच पाहिजे. तेवढी गुंतवणूक आपली झालीच पाहिजे. कारण दुर्गा सप्तशतीच्या चंडी यागाला दुर्गा सप्तशती नाही, स्वामी यागाला स्वामी चरित्र नाही, नित्यसेवा नाही. आपण आलो का असंच येतो बागेत फिरायला आल्यासारखं. एक पिशवी असावी, त्यामध्ये आपलं साहित्य असावं, वेळेला यावं. आणि ज्यांचा सगळ्यात अवघड प्रश्न असेल त्यांनी एकशे आठ आरत्यांचा संकल्प करा. ज्यांना वाटतं माझी अजून सेवा व्हावी त्यांनी आजच नारळ खडी साखर महाराजांना ठेवून विनंती करावी की माझ्याकडून सेवा करून घ्या. कारण करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. कारण त्यांनी ठरवल्याशिवाय काही गोष्टी होत नाही. आता मी आज या मार्गदर्शनमध्ये वेगळं का बोलते की ताईंनी सांगितलं युट्यूबला वगैरे व्हिडिओ असतात, मग मला कमेंटमध्ये काय काय कमेंट येतात त्यानुसार मी मार्गदर्शनला तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते. तर आता दर मार्गदर्शनमध्ये मी एक बोधकथा सांगत असते. आजची बोधकथा इतकी समर्पक आहे सगळ्यांना, तर चालेल. हा, तर एक सून म्हणजे सासू सासरे म्हातारे असतात बिचारीचे, ती वर्किंग लेडी असती म्हणजे काम करणारी असती बिचारी, आणि तिला अचानक आणि खूप महाराजांची सेवा करायची ती, महाराजांसाठी हार आणायचा, फुलं आणायचे, प्रसाद आणायचा, नैवेद्य सगळं. केंद्रामध्ये एक आजी आली, ती खूप सेवा करत असते. पण होतं असं की एक दिवस त्या अवनी नावाच्या त्या सुनेला खूप असं निगेटिव्हिटी वाटते किंवा टेन्शनमध्ये असते ती, आणि दोन दिवसांनी स्वामी प्रकट दिन असतो. तर स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी त्या व्यक्तीचे दवाखान्याचे रिपोर्ट येणार असतात त्या अवनी म्हणून व्यक्तीचे. तर तिला आनंद होतो की प्रकट दिनाच्या दिवशी माझे रिपोर्ट येणार म्हणजे नक्कीच चांगले रिपोर्ट येणार, ती त्या आशेवर असते.
आणि नेमकं त्या दिवशी जे रिपोर्ट येतात तर त्याच्यात कॅन्सरचा रिपोर्ट येतो. ती प्रचंड दुखावली जाते आणि दुखावली जाते आणि म्हणते मला नाही जायचं आजपासून केंद्रात, मठात मला जायचं नाही. आणि मी इतकं केलंय महाराजांचं हाराचं नियोजन सगळं, नैवेद्याचं नियोजन सगळं करायचे. मग मी आशेवर होते का प्रकट दिनाच्या दिवशी माझा रिपोर्ट येणार म्हणजे महाराज काहीतरी चमत्कार घडवणार आणि तो निगेटिव्ह रिपोर्ट येईल कॅन्सरचा. तर त्या आशेवर असताना असा रिपोर्ट आला की नाराज होती. सासूबाई म्हणतात अगं जा, तू नेहमी जाती जा आरतीला, नाही मी नाही जाणार आज, मी रुसलेली महाराजांवर. आणि असं करून ती बागेमध्ये बसायला जाते. असंच निवांत बाकड्यावर विचार करत बसत असती की माझ्याबरोबर असं का घडलं. पण बघा परब्रह्माला माहित असतं कोणाच्या मनात काय चाललं, कारण तुम्ही जेव्हा मुजरा करता तुम्हाला मागायची गरज नाही, तुम्ही जे मागता त्याच्यापेक्षा वेगळं महाराजांना द्यायचं असतं, फक्त ते आपल्या बुद्धीला कळत नसतं. तर महाराजांना पण चुटपुट लागते इकडं की माझी चांगली सेवेकरी नाराज झाली का आली नाही. पण बघा बऱ्याच वेळा आपल्या पण मनात काय प्रश्न असतात ना, आपल्याला कुणीतरी येऊन उत्तर देत असतं. तसंच कोणाला तरी माध्यम पाठवतात महाराज, आपल्या मनातल्या प्रश्नांना पण आपल्याला माध्यम पाठवत असतात. तर त्या केंद्रामध्ये त्या बाकड्यावरती विचार सुन्न अवस्थेत बसलेले असताना एक आजीबाई येतात. आजीबाई कोणत्या केंद्रात असणार आहे, का गं आवनी तू आली नाही, आज वाट पाहिली, तू हार नाही आणला महाराजांना, काय झालंय? तर त्यावेळेस ती आजीने जेव्हा तिच्या पाठीवर हात ठेवल्यानंतर रडायला लागती, भुमसून रडायला लागती, आजी मी येणार नाही केंद्रामध्ये, कारण मी इतकं केलं पण माझ्या पदरी आज काय पडलंय की आज माझा एक अव काही दिवसांनी ऑपरेशन मध्ये माझा एक अवयव काढला जाईल, मी स्वामी सेवा केली, मी खूप आशेने होते, माझा असा रिपोर्ट आला, माझं कुठंच मन लागत नाही, घरी म्हातारे सासू सासरे आहे, त्यांच्या पुढे मी जर रडले तर त्यांची काय अवस्था होईल. माझी नणंद स्त्री रोगतज्ञ असल्याने तिने मला समजावलंय की ह्याच्याने काही तोटा होणार नाही, करून घे ऑपरेशन वगैरे, पण मन तयार होत नाही की स्वामींनी शेवटच्या क्षणी का नाही चमत्कार केला. तर त्यावेळेस ते आजी सांगतात की हे बघ, तुझ्या बरोबर इथून माग स्वामींनी खूप चांगलं केलं, पण एक गोष्ट तुझ्या मनाविरुद्ध झाली म्हणजे पाठी राखायला तू रिजेक्ट करणार का, तू लगेच महाराजांवर ब्लेम करणार का, लगेच दोष देणार का महाराजांना? तरी पण ती ऐकत नाही, रडत असते. आपली पण अवस्था होती बऱ्याच वेळा अशा की माझ्याच बरोबर असं का झालं. मग त्यावेळेस त्या आजी तिला जाण करून देतात, हे बघ तू मागचं सगळं विसरली, तुला जेव्हा डिलिव्हरीमध्ये अति ब्लिडिंगचा त्रास झाला त्यावेळेस डॉक्टरांचे प्रयत्न थकले होते, त्यावेळेस स्वामींचा धावा तू करत होती, त्यावेळेस चमत्कार झाला, तू वाचली, त्यावेळेस तू स्वतः म्हणत होती की महाराजांनी मला वाचवलं, आणि आज तुझ्या मनाविरुद्ध घडलं तर तू महाराजांना दोष देती, हे कितपत योग्य आहे? तरीही ती ऐकत नसती. मग नंतर आजी सांगायला सुरुवात करतात की आतापर्यंत मी तुला समजू दिलं नाही की मला पण आतड्याचा असा कॅन्सर आहे की मला नैसर्गिक दृष्टीने मलशुद्धी होत नाही, मला रोज त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, पण तरी पण मी याच्यात खुश आहे की माझा जीव तर आहे, मी जिवंत तर आहे, आज माझे असे सगळे कॅन्सरचं ऑपरेशन होऊन मी जिवंत तर आहे, ह्या खुशीमुळे मी आज महाराजांची सेवा करते आणि अंगारा द्यायला आले मी तुला. कारण मला तुझ्या सासूकडून कळालं तू नाराज आहे, तुझ्या ऑपरेशनचं ठरलं आणि मला तुला अंगाऱ्याची पुडी द्यायची होती, असं त्या आजी म्हणतात. आणि त्या आजीने तिला सांगितलं, जेव्हा मी कॅन्सरच्या ऑपरेशनसाठी हॉस्पिटलमध्ये होते तर छोट्या छोट्या मुलांना कॅन्सर झालेला पाहिला, मग मी अंगाऱ्याची पुडी घेऊन जायचे. तिथपासून मी एवढंच चालू केलं की दवाखान्यामध्ये पेशंटला अंगारा देणं आणि मला खूप पुण्य मिळतं त्याच्यातून. आज मी तुला ही पुडी दिलेली आहे, तू धीर धर, ऑपरेशनला जाण्यापूर्वी ऑपरेशनच्या पूर्वी उशी खाली ही पुडी ठेव, नक्कीच तुझं चांगलं होईल. आणि त्यावेळेस त्या आवनीला कळतं की आपण किती मोठी चूक करत होतो, की परब्रह्माला आपण वेगवेगळे दोष देत होतो. आणि ऑपरेशन नंतर मग तिला कळतंय की जे होतं हे परब्रह्माचं नियोजन होतं. अशीच तुमची आमची अवस्था झालेली असते. आमचे दहा पैकी नऊ कामं चांगले होऊ द्या केंद्राच्या माध्यमातून, एक काम नाही होऊ द्या, आपण निगेटिव्ह होतो, केंद्रात येणं बंद करतो, आपण स्वतःच निगेटिव्ह नाही होत, इतर लोकांना पण सांगतो कळत न कळत. तर कृपया ही चूक करू नये. कलियुगामध्ये ह्या गोष्टी घडत असतात. आणि माझी सेवा, मी किती सेवा केली यापेक्षा मी किती सेवेकरी मार्गात आणले हे महत्वाचं आहे, कारण फुलं वाटणाऱ्याच्या हाताला सुगंध येतच असतो, लक्षात घ्या. म्हणून आजपासून प्रत्येकाने ठरवायचंय, स्वतःपुरती सेवा सगळेच करतात, पण माझ्या मैत्रिणीला मी केंद्रात आणीन, माझ्या नातेवाईकांना मी केंद्रात आणीन, त्यांच्या घरातलं दुःख जेव्हा जाईल त्यावेळेस मला दुवा मिळतील. कारण एका मेणबत्तीने दुसरी मेणबत्ती पेटवली तर पहिल्या मेणबत्तीचं काहीच बिघडत नसतं. तर सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय, सप्ताह काळ हा चांगला काळ आहे सेवा करण्याचा, इथून नवीन सेवेकरी आणण्याचा चांगला काळ आहे. कुठल्याही व्यक्तीची मानसिकता पस्तीस मिनिटं ऐकण्याची असती. मी अजून जर जरा वेळ बोलले तर माया ताईंना परत सांगतील की ताईंना माझ्याच माईक आणि माझंच ऐक असं केलंय, इथून पुढे बघा तुम्ही कसं करायचं, असं होणार नाही. तर सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करा बारकाईने, अजून सेवा करा, योगक्षेम वाढवा आपला आणि सामुदायिक सेवेमध्ये सहभाग घ्या. मायाताईंच्या याला आम्ही नाही म्हणू शकत नाही. अगदी शेवटच्या घडीला मायाताईंनी सांगितलं की तुम्ही या मार्गदर्शनला, आणि ते परब्रह्माचं नियोजन असतं, कारण तुम्ही आम्ही ठरवून काहीच होत नसतं. तर झालेली सेवा परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी अर्पण. सुंदराबाईचा आपण पाहिला की सुंदराबाईचा इतका, तुम्ही केंद्रात जाता, एवढी सेवा करता, सप्ताह काळामध्ये वेगवेगळ्या यागांमध्ये भाग घेता, खूप करता, मग तुमच्या बरोबर असं का होतं? किंवा काही जण तिथं आरतीला याला पारायणाला बसलेले होते, तिथं त्यांना पटल तसंच होतं कालचं मार्गदर्शन. तर आज मला बाकीचं सांगते होत नसते, लक्षात घ्या. देण्याची प्रवृत्ती जेव्हा आपल्याकडे असते तेव्हा महाराज त्याच्या कित्येक पटीने आपल्याला देत असतात आणि आपल्या दवाखान्यावर खर्च होत नाही, लक्षात घ्या. सासरे म्हातारे असतात बिचारीचे, ती वर्किंग लेडी असती, म्हणजे काम करणारी असती, जे की माझ्या आयुष्यामध्ये चोवीस तासातले बारा तास माझे झोपण्यात जातात, बारा तासामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, सगळीकडे स्मार्ट वर्क झालंय. सेवेच्या बाबतीतही आपण स्मार्ट वर्क करायचंय.